राज्यात पावसाचा अंदाज. येत्या अठ्ठेचाळीस तासात अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. वर्धा, चंद्रपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला आहे. यासोबतच अमरावती, वाशिम आणि नागपूर जिल्ह्यात येलो अलर्ट हवामान खात्याकडून जारी करण्यात आला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार विदर्भात आज वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने राज्यातील नागपूरसह विदर्भातील अनेक जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण आहे. दरम्यान हवामान खात्याने महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिला असला तरी याबरोबर पुढील दोन दिवस पश्चिम बंगाल, ओडिसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशमध्येही अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. यावेळी नुसता मुसळधार पाऊस कोसळणार नाही तर पन्नास ते साठ किलोमीटर वेगाने वारे वाहण्याची शक्यताही हवामान विभागाने दिली आहे.